मोठी बोट आहे. अरे वा, आपली बोट कशी हलते बघा वाऱ्यावर. अरे मी पण. हे बघा, किती भीती वाटते आम्हाला पण. बोट जवळ मोठी आहे ते भीती वाटली आम्हाला.
नमस्कार मित्रांनो, Vishal Patil Satpati YouTube channel स्वागत आहेत. चला आपण आलो आहोत 90 ते 100 किलोमीटर खोल समुद्रामध्ये. पाहिले मित्रांनो, आपण या बाजूला येऊ शकत नाही कारण की वारा देखील कमी आहे, म्हणून आपण 90 ते 100 किलोमीटर खोल समुद्र आले आहेत. आणि इकडची मासेमारी आता करूया. तर आपल्या मासेमध्ये म्हणजे पापलेटची जाळी आहे ती आपण टाकूया, कारण की या बाजूला आपण येऊ शकत नाही. जर आपल्याला वारा वादळ असला तर खूप धोकादायक असतो या समुद्रामध्ये. तरी आज वारा कमी आहे, त्यानुसार आपण खूप लांब आलो आहोत, म्हणजे 90 ते 100 किलोमीटर खोल समुद्र आले आहोत. तर आता पापलेट मासेमारी करूया आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. पाहिले मित्रांनो, आपल्या समोर आहेत हरिविजय बोट, सातपाटी गावची निकित नागवाची बोट, आणि ती पापलेट मासे जाळे लावत आहेत. चला त्यांच्या पुढे जाऊया आणि आपण पण जाळे टाकायला सुरुवात करूया. इकडनं आपण जाळे मारायला सुरुवात करत आहेत. चला मित्रांनो, लोकेशन नंबर पाहूया. आहे आपला जाग्यावरचा पोझिशन म्हणजे लोकेशन नंबर आहे 5820. पाहू शकता आपल्या समोर. हे बघा, आपले काका आता बूट फेकला आहेत, काकांनी बूट फेकला आहे. सर्व आपले फॅमिली बोटीतली जाळे लावत आहेत. मित्रांनो, मी स्टेअरिंगवरती आहे. जाळे लावायला सुरुवात आहे. अजून तरी 4 बावटी गेलेत आणि अजून 5 बावटी टाकायचे आहेत. मला वाटते आपल्याला जाळे टाकायला पूर्ण 1 तास लागतो. तेव्हा सुरुवात आपली जाळे टाकायला. जाळे लावण्याची पद्धत बघा मित्रांनो कशी असते आपली समुद्रामध्ये. चला आता ही आपली 6वी बावटी टाकत आहेत. बघा दिली सोडून. हे बघा आपली सर्व आता हे बघा, सकाळचा दृश्य खूप छान आहे. चला आता आपल्या समोर एक मोठी बोट आहे, त्यांच्याजवळ आपण जाऊया. पहा मित्रांनो व्हिडिओ. आपल्या समोर एक मोठी जहाज आहे. आपली सर्व आता जाळा लावून झालेले आहेत. चला ते जहाजकडे जाऊया आपण, त्यांना विचारू आपण एंकर उचलतात का नाही विचारूया. चला हे बघा आपल्या समोर आहे, काय नाव काय आहे, नीलगुण, ममता नीलगुण.
आपल्या समोर मोठी बोट ना आपली बोट किती छोटी दिसते बघा. बघा, एक नंबर. आणि त्याने एंकर उचला चालू केला आहे. त्याला आम्ही सांगितलं एंकर उचला, उचला लागला एंकर. मोठी बोट आहे. अरे वा, आपली बोट कशी हलते बघा वाऱ्यावर. अरे मी पण हे बघा किती भीती वाटते आम्हाला पण. बोट जवळ मोठे आहे ते भीती वाटली आम्हाला. आम्ही थांबून राहिलेत. आम्हाला त्यांनी जर एंकर उचललं तर आमचा जाले उचलाचा वेळ थोडा वाचेल आणि जालेची लुस्कान देखील वाचणार आमची. आपला एंकर उचलायला काम चालू आहे यांचा. बघा त्यांचा एंकर आलेला आहे, जवळ आला एकदम. दाखवा तुम्हाला यांचा एंकर. आणि एंकर उचललेला आहे. हे बघा उचलला एंकर. अरे वा, हे बघा आपल्या पाठीमागारी मोठी बोट आहे, म्हणजे आपल्याला किती धोका असते आपल्या समोर असली तर. मासेमारी बंधू कसे राहतात, असे मोठी बोट आपल्याला दिसते तर आम्हाला किती भीती असते. पहा मित्रांनो व्हिडिओमध्ये कसा वाटला तुम्हाला नक्की लाईक करा. तुम्हाला जर तुम्हाला चांगलं वाटलं तर नक्की लाईक करा चॅनलला. हे बघा आपल्या पाठीमागारी बोट आहे ती कशी वाटते बघा, एकदम टायटॅनिक सारखी वाटते मोठी बोट. चला आता आपली जाले उचला चालू करूया मित्रांनो. आजचा दुसरा दिवस आहे आणि आता आपली सर्व आता जाले उचला चालू करूया. आपल्याला पापलेटची माशाची जाले टाकले आपण, ते पापलेट मासे पाहूया आपल्याला जिवंत जिवंत तुम्हाला दाखवतो मित्रांनो आजच्या दिवसाला. आणि किती मासे भेटणार ते पण तुम्हाला दाखवणार मित्रांनो. व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला माहीत पडेल आपले कसे मासेमारी करतात, कशा प्रकारे मासे पकडतात जालीमध्ये. छान छान तुम्हाला आज भेटणार मित्रांनो, पाहायला भेटणार. चला मित्रांनो पुढे जाऊया आपल्या जालीवर खेचायला. चला मित्रांनो आजचा दिवस दुसरा आहे आणि आपल्याला मासेमारीला चांगले आज मासे चालू झाले आहेत, म्हणजे आपले पापलेट मासे पाहू शकता आपल्या समोर जाली खेचा चालू आहेत आणि पापलेट देखील चालूच आहेत. बघा आपले बागी बरे दिलीप भाऊ कसा, हे बघा जालीमध्ये कसा टाकलाय बघा, मोठे मोठे पापलेट आहेत. हे बघा तो पण आला बघा, समोर आला एक दुसरा पापलेट. आज खूप मजा येणार आहे मित्रांनो. आजच्या दिवशी म्हणजे आपल्याला भरपूर मासे भेटेल अशा अपेक्षा आहेत. नक्की पहा मित्रांनो व्हिडिओ. आज आपल्याला मला वाटतं 10 ते 15 जाली आपण उचलले आहेत आणि आपल्याला एक पाटी भरले आहेत, ते पण मोठे मोठे पापलेट आहेत. दाखवतो तुम्हाला.
चला पाहूया, पापलेट मासे लागलेत आपल्या जाळीला. एक नंबर चालू चालले आहेत पापलेट मासे. हे बघा, एका मागे एक एक चालू आहेत. दाखवतो आपल्या जाळी कसे खिचतात ते. बघा, समोर आपले आलेत. अजून तरी दोन पापलेट दुसरे दिसत आहेत. हे बघा आणि मित्रांनो, आपले पापलेट कसे चालू झाले आहेत. अरे वा, खूप छान. हे बघा, चाला खतरनाक. दाखवतो तुम्हाला मी आता. जिवंत आहे, जिवंत पापलेट आहे. हे बघा, जिवंत पापलेट. हा कसा जिवंत आहे. चला टाकूया पाटीमध्ये. बघा, पाटी भरले आहेत. दाखवा दादा, कसं गुतलं आहे. दाखवा मंगेश दादा, जालीतला काढून दाखव. हे बघा, एका जालीमध्ये कसे अडकतात पापलेट मासे. हे बघा, चालूच आहेत. अजून दुसरा आला. बघा, पापलेट एक पाटी पूर्ण भरून गेलेले आहेत. आणि जिवंत जिवंत पापलेट मासे आहेत. बघा, बाजूला अजून तरी भरायचं बाकी आहेत. पाहिलं मित्रांनो, आपल्याला एक पाटी मासे दाखव तुम्हाला. अजून तरी झाला आपली बरेच, म्हणजे मला वाटतंय 50 ते 60 झाले. अजून उचलायचे बाकी आहेत. अजून किती मासे भेटणार ते तुम्हाला दाखवणार मित्रांनो. खूप मासे भेटले आहेत. अरे आईल पडला का रे? त्याच्यावर काय टाकायचे? ओके ओके, चला आपला मामा जे पापलेट खाली पडले ते सर्व उचलत आहेत, आपल्या पाठीमध्ये टाकत आहेत. बघा, तीन तीन आले एके जागेवर तीन मासे. अरे वा, मस्त पैकी. काढ काढ, काढून घे जालातले. आणि अजून पुढे पण आला आहेत. मोठे मोठे पापलेट मासे आहेत. हे बघा कसे चालूच आहेत जालीवर. जिवंत मासा आहेत. बघा साईज कसं आहे मोठी. हे बघा कसं तोंड हलवते बघा. अरे हे छान, हे तुला टाकूया. मित्रांनो, आपले आता जाला संपत आलेले आहेत. पाहूया आपले पहिले एक पाटी सरगे टाकलेले. पाहू शकता तुम्ही किती सरगे आहेत आपले कोल्ड रूम मध्ये. अजून तरी एक पाट दुसरी भरलेली आहेत, ती पण आपण टाकत आहेत. तर आता हे दुसरे सरगे टाकून घ्या. वा वा, आणि बघ.
बघा, आजच्या दिवसाला आपल्याला दोन पाटी सरगे भेटलेले आहेत. आणि सर्व पॅकिंग केल्या जातील बर्फामध्ये चांगल्या प्रकारे. अजून तरी सरगे पडलेले आहेत बाजूला, सर्व भरून घेतील. आणि आपली जाला अजून बाकी आहेत थोडे. एक नंबर सरगा, सरगा आणि रावस मासा. आणि इकडे पॅकिंग चालू आहे बर्फाची. आणि आपले समोर आहेत, जाळी खेचत आहेत बागी आपले. हे बघा सरगे, सरगे मासे आणि एक हलवा. हलवा आहे बघ, हलवा, हलवा मासा एक नंबर. आणि एक कोणता? हे बघ शिंगाडा. हे बघ एकदम लाईव्ह जिवंत शिंगाडा आहे बघ. हे बघा, हातात राहत नाही. चला, इकडे आपल्यामध्ये हलवे आहेत आणि एक मोडी मासा. हे बघा मोडी मासा. चला मित्रांनो, तुम्हाला आजची फिशिंग कशी वाटली पापलेट माशांची? आपल्याला दोन पाटी पापलेट मासे भेटले आणि रावस, शिंगाडा, हलवा मासा सर्व भेटले आज जालीवर. खूप मजा आली मित्रांनो आज. चला, आपल्यासमोर एक मोठी बोट पण आलेली, त्या बोटीजवळ आपण त्यांना अँकर उतरायला लावला मित्रांनो. आजची फिशिंगला खूप मजा पण आली. तुम्हाला आवड असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला छान छान माशांचे व्हिडिओ अजून पाहायला भेटतील. धन्यवाद मित्रांनो.